न्यायाधीश, सुप्रीम कोर्टाचे जस्टिस हे राज्यसभेचे सदस्य होतात, ही सुद्धा एक गंभीर बाब या ठिकाणी उघडकीस येत आहे अध्यक्ष महाराज. आणि सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश हे समजा राज्यसभेचे खासदार होत असतील आणि सत्ता पक्षाचे खासदार होत असतील, तर ही गंभीर बाब या ठिकाणी.
काय राज्यसभेचे सदस्य होतात वगैरे, परंपरा ही आजची नाही आहे काही. न्यायमूर्ती एम सी छागला एकोणीसशे सत्तेचाळीस ते अठ्ठावन्न हे जज होते. त्याच्यानंतर मग राजदूत झाले आणि मग शिक्षण आणि परराष्ट्र मंत्री झाले काँग्रेसच्या सरकारमध्ये. न्यायमूर्ती के एस हेगडे हे आधी राज्यसभेवर गेले, मग जज झाले, मग लोकसभेवर गेले. न्यायमूर्ती कोबा सुब्बाराव, चीफ जस्टिस ऑफ इंडिया, हे राष्ट्रपतीची निवडणूक त्यांनी लढवली. न्यायमूर्ती बहरुल इस्लाम काँग्रेसकडनं राज्यसभा, पुन्हा आसाम हायकोर्टात गेले, मग एकोणीसशे ऐंशी मध्ये निवृत्त झाले, पुन्हा सुप्रीम कोर्टात निवृत्ती झाली त्र्याऐंशी मध्ये, मग पुन्हा लोकसभेचे उमेदवार झाले काँग्रेसचेच आणि मग काँग्रेसने पुन्हा राज्यसभेत पाठवलं. न्यायमूर्ती मोहम्मद हिदायतुल्ला एकोणीसशे अडुसष्ट ते ऐंशी, मग कार्यकारी राष्ट्रपती झाले, मग राष्ट्रपती देखील झाले. न्यायमूर्ती रंगनाथ मिश्रा ओरिसा हायकोर्टचे जज होते, नंतर काँग्रेसकडनं राज्यसभेमध्ये गेले. विजय बहुगुणा आधी जज होते, नंतर मुख्यमंत्री झाले.